नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. बॉडी detox हा शब्द अनेक वेळेला आपण ऐकलेला आहे, पण नक्की detox म्हणजे काय किंवा कसं ओळखायचं की आपल्या बॉडीला detox करण्याची गरज आहे, अगदी साध्या सोप्या शब्दात सांगते. सगळ्यात पहिलं की बॉडी detox म्हणजे काय, एक छोटं उदाहरण सांगते. आपण जेव्हा घर आवरायला काढतो, दिवाळी असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, घराची साफसफाई किंवा स्वच्छता करताना आपण काय करतो, नको असलेले जे काही वस्तू आहेत या पहिले आपण बाहेर काढून टाकतो. तसंच शरीराची अंतर्गत स्वच्छता म्हणजे इंटरनल क्लिनिंग जे आहे तर त्याला बेसिकली detox असं म्हणतात. म्हणजे परत एकदा की शरीरामध्ये नको असलेले किंवा शरीराला अपायकारक असणारे जे काही घटक आहेत तर ते बाहेर टाकून देण्याची किंवा बाहेर काढून टाकण्याची प्रक्रिया जी आहे याला आपण म्हणतो की बॉडी detox करणं. आता ही झाली आपल्या शब्दात साधी सोपी व्याख्या. पण नेमकं आपलं शरीर हे काही साईन्स देतं किंवा काही सिग्नल देतं. देवानी शरीर बनवताना त्याच्यामध्ये प्रत्येक काय म्हणू आपण त्याला की सिस्टीम वेगवेगळ्या प्रमाणे फिट केलेली आहे. तर तसंच की एखादी गोष्ट किंवा एखाद्या गोष्ट जर आपल्या शरीराला आवडत नसेल किंवा शरीराला आपल्या नको आहे तर ते बाहेर टाकण्यासाठी शरीर आपल्याला सिग्नल देत असतं. फक्त एवढंच की आपण त्या साईन्स किंवा ते सिग्नल्स आपण ओळखले पाहिजे. तर कसे ओळखायचे हे आज सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं की बॉडी detox करण्याची गरज का बरं आहे, तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं. आपल्या शरीरात नको असणारे घटक, आपण घरामध्ये काय करतो, सगळ्या नको असलेल्या वस्तू जर ठेवल्या तर काय होईल, पाहिजे असलेल्या वस्तूंना जागा राहणार नाही आणि घर सगळं अस्ताव्यस्त दिसेल. सेम आपल्या शरीरामध्ये जर आपण नको असलेले घटक नुसते साठवत गेलो तर काय होईल, शरीराला हवे असणारे घटक म्हणजे विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील किंवा न्यूट्रियंट्स म्हणू आपण त्याला, तर हे न्यूट्रियंट्स बॉडी ॲब्झॉर्ब करू शकणार नाही, त्याला जागाच राहणार नाही आणि आपलं शरीर काम करायचं बंद होऊन जाईल. तर हे झाली अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये की detox करणं का गरजेचं आहे. आता detox चे साईन्स कोणते, किंवा मी जसं सांगितलं तुम्हाला की ओळखायचं कसं की बॉडी detox करायची आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये प्रश्न विचारला होता की आठवड्यातून एकदा detox diet करू शकतो का किंवा महिन्यातून किती दिवस करू शकतो. तर ऑन अन एव्हरेज साधारणपणे महिन्यातून 3 दिवस तुम्ही हे detox diet करू शकता, किंवा ज्यांना सवय आहे पहिल्यापासून तर त्यांना आठवड्यातून एकदा केलं तरीसुद्धा चालेल, पण महिन्यातून 3 दिवस करणं हे सगळ्यात चांगलं आणि ते हळूहळू शरीराला त्याची सवय होते. कोणत्याही अघोरी पद्धतीने detox करण्याची गरज नाही, उपाशीच राहायचं, काहीच खायचं नाही असं करण्याची गरज नाही आहे. तर आता आधी मी तुम्हाला सांगते की हे साईन्स कोणते आणि मग नंतर सांगते की बॉडी detox कशी करायची, किंवा आपल्या यूट्यूब चॅनेलवर 3 दिवसाचा detox diet plan मी दिलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, नक्की बघा. आणि detox बद्दल मी बरीचशी माहिती दिलेली आहे, बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते बघायचे असतील तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर आधी 4 साईन्स सांगते की कसं ओळखायचं आपल्या बॉडीला detox ची गरज आहे. पहिली साईन, वजन वाढणं. वजन वाढणं हे चुकीची आहार पद्धती, चुकीच्या सवयी, जंक फूडचं किंवा फॅटी फूडचं अतिरिक्त सेवन, या सगळ्यामुळे अनावश्यक चरबी आपल्या बॉडीमध्ये साठत राहते आणि म्हणून वजन वाढण्याची प्रक्रिया ही सुरू होते. आपल्याला कळतही नाही की वजन कसं वाढलं, अरे आत्ता तर मागच्या महिन्यात बघितलं होतं किंवा मागच्या एक 2-3 महिन्यापूर्वी कमी होतं आणि अचानक एक 2-3 किलो कसं काय वाढलं. ही साईन असू शकते की आता तुमच्या बॉडीला detox ची गरज आहे, कारण खूप अनावश्यक कचरा शरीरामध्ये गोळा झालेला आहे. तर हे झालं पहिलं की अचानकपणे वजन वाढतं किंवा ग्रॅज्युअली हळूहळू आपल्याला एक महिन्यापूर्वी बसणारे कपडे आत्ता बसत नाही आहेत आणि अचानक असं काय झालंय, सगळे म्हणतात अरे तब्येत सुधारली आहे हां. तर हे बेसिकली एक कारण असू शकतं की चुकीच्या सवयी, चुकीच्या आहार पद्धती, कामाच्या बदललेल्या वेळा, जेवण वेळेवर नसणं किंवा जेवण स्किप करणं, हे सगळं यामध्ये येतं. तर पहिलं साईन की जर तुमचं वजन वाढत असेल तुम्हाला बॉडी detox करण्याची नितांत गरज आहे. हे झालं पहिलं. दुसरी साईन, पिंपल्स. नेहमी बेसिकली असं म्हणलं जातं की चेहरा हा आपल्या शरीराचा आरसा असतो. शरीरामध्ये जर अनावश्यक कचरा किंवा चरबी साठलेली आहे, आपण त्याला कचराच म्हणूयात कारण आपण खातोच इतकं वेगवेगळं आणि जंक फूड किंवा फॅटी फूड, टेट्रा पॅक हा सगळा कचराच आहे. तर हे सगळं आपल्या शरीरामध्ये जमा झालेलं असताना आपलं शरीराचा आरसा काय आहे तर आपला चेहरा. मग चेहरा हा त्याच्यावर पिंपल्स यायला लागतात किंवा रॅशेस येतात, एकदम पिगमेंटेशन वाढतं, चेहरा काळवंडतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या हे साईन्स देत असतं की तुमच्या बॉडीमध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे. आणि म्हणूनच इम्प्युअर ब्लड जे आहे बेसिकली, तर त्यामुळे हे सगळे डाग पडतात, पिगमेंटेशन येतं, पिंपल्स यायला सुरुवात होते. अगदी मेनापॉजमध्ये सुद्धा बऱ्याच बायकांना पिंपल्स यायला सुरुवात होते. तर लक्ष द्या की तुमचं शरीर तुम्हाला काय सांगतंय आणि त्याप्रमाणे बॉडी detox करण्याची गरज आहे. हे झालं दुसरं साईन. तिसरं साईन काय की सतत थकवा किंवा आळशीपणा जाणवणं. झोप पूर्ण होतीये, सगळं पूर्ण झालंय, खाणं पिणं व्यवस्थित आहे, पण तरीसुद्धा सतत एक थकवा वाटणं, निरुत्साही वाटणं, आळशीपणा वाटणं, काहीही काम करू नये असं वाटणं, किंवा तसंही आपण रेटतच असतो काम सगळं, पण काम करताना आपलं त्यामध्ये लक्ष न लागणं, सारख्या चुका होणं किंवा सारखं पडून राहावं असं वाटणं, सतत झोप येणं, एकदा बसलं की अजिबात उठू नये असं वाटणं, हे सगळं जे काही आहे की दिवसभर सुस्ती, जरी झोप झाली आहे व्यवस्थित तरीसुद्धा पुढचा पूर्ण दिवस सुस्ती राहतीये आणि असं जर सतत होत असेल तर तुम्हाला बॉडी detox करण्याची गरज आहे. हे झाला तिसरा पॉईंट किंवा तिसरी साईन जे आपली बॉडी आपल्याला देते.
चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर पचन संस्थेमध्ये बिघाड झाला तर तुमची बॉडी अगदी अलार्मिंग साईन देते की आता बॉडी detox करण्याची गरज आहे, म्हणजे ज्याला आपण शुद्ध मराठीमध्ये उपवास असं म्हणतो. तर हेच म्हणजे आपलं फॅड काय आहे किंवा आता सध्याची आपली एक जी काही वेगळं बोलण्याची किंवा एक मॅजिक काहीतरी शब्द असतो ना, असा भारदस्त शब्द असं वाटतं आपलं. उपवास म्हणजे कसं, हां ठीक आहे, आपल्याला तर माहितीच आहे उपवास. बॉडी detox करणं हा शब्द कसा भारदस्त वाटतो. तर हेच बेसिकली आहे की बॉडीला आता तुमच्या पोटाला आराम द्या. बेसिकली हे पचन संस्था सांगतेय. सारखं बाहेर, सारखं जंक फूड, सारखं बाहेरचं मागवणं किंवा काहीतरी पटकन म्हणजे भूक लागलेली असताना व्यवस्थित खायचं नाही आणि नंतर मग काहीतरी उगीचच खात बसायचं, हे जे आहे या सगळ्यामुळे पचन संस्थेमध्ये बिघाड होणं, मग पोट फुगणं, पोट साफ न होणं किंवा अपचन, ढेकर, हे गॅसेस, हे सगळं जे काही सिम्पटम्स आहेत बेसिकली तुमचं डायजेशन स्लो झालेलं आहे आणि ही खूप मोठी अलार्मिंग साईन आहे की तुम्हाला आता पोटाला आराम द्यायची गरज आहे. तर खूप उलटसुलट खाणं झालंय, ट्रिपला जाऊन आलाय, फंक्शन्स होते, लग्न कार्य, सणवार तर आपले 12 महिने चालूच असतात, काम तर चालूच असतं. आता या सगळ्यामध्ये आपल्याकडे आपल्या स्वतःला किंवा जेवणासाठी वेळच नाही आहे आणि मग अचानक हे सगळे सिम्पटम्स दिसल्यानंतर लक्षात येतं, अरे आता वजन कमी करण्याची गरज आहे, बॉडी detox करण्याची गरज आहे. तर हे 4 मुख्य सिम्पटम्स आहेत. आणि असं कोणतंही काम करू नका की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीराला ते झेपणार नाही किंवा तुम्हाला अजून विकनेस येईल. तर बॉडी detox करणं म्हणजे उपाशी राहणं नाही. आता मी आत्ताच सांगितलं तुम्हाला मगाशी की याचा व्हिडिओ जो काय आहे हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो नक्की बघा. हा 3 दिवसाचा detox diet plan तुम्ही फॉलो करू शकता. यामध्ये तुम्ही फळं घ्या, लिक्विड्स भरपूर घ्या. आत्ताचा जो सीझन चालू आहे ना, अचानक उन्हाळा वाढला आहे, तर हा बेस्ट आहे detox करण्यासाठी, कारण यामध्ये तुम्हाला लिक्विड्स भरपूर घेता येतात. नारळ पाणी, लिक्विड म्हणजे ताक असेल, बरेच जण 3-3 दिवस ताकावर सुद्धा राहतात. आता अर्थात मला याविषयी फार काही बोलायचं नाही आहे, कारण प्रत्येकाची बॉडी टेंडन्सी वेगळी असते, प्रत्येकाला हे झेपेलच असं नाही. त्यामुळे अघोरी काहीतरी करण्यापेक्षा आपल्या शरीराला जे सूट होतं असं करावं. तुम्ही सूप घेऊ शकता, लिक्विड डाएट करू शकता 3 दिवस, त्याचाही व्हिडिओ माझ्या चॅनेलवर आहे, तोही नक्की बघा. फळं खाऊन राहू शकता, फक्त भाज्या घ्या, कार्बोहायड्रेट पूर्ण बंद करायचे, फक्त प्रोटीन्स घ्या, हेही तुम्ही करू शकता. आणि दिवसभरात पाणी भरपूर प्यायचं, पाणी हे बेस्ट detox ड्रिंक आहे, हे कायम लक्षात ठेवा. तर आत्ताचा सीझन हा बेस्ट आहे, महिन्यातून एकदा बॉडी detox करायला हरकत नाही. वजन कमी होईल, स्किनवर ग्लो येईल, केसांच्या तक्रारी कमी होतील, पाळी रेग्युलर यायला मदत होईल, पोटाच्या तक्रारी दूर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना आर्थरायटिसचा त्रास आहे तर त्यांनासुद्धा गुडघेदुखी किंवा कंबरदुखी किंवा या सगळ्या जॉईंट पेनपासून सुटका मिळेल. आणि हे नक्की करून बघा. बॉडी detox करणं म्हणजेच आपला पूर्वीपासून जी परंपरा होती की एकादशी करणं, संकष्टी करणं, उपवास करणं, पण आपलं काय झालं की एकादशी आणि दुप्पट खाशी अशातला प्रकार असतो. पण तसं न करता फक्त फळं घेणं, फक्त लिक्विड्स घेणं किंवा फळं आणि लिक्विड कंबाईन करणं, हे तुम्ही नक्की बघा. मी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि तुम्ही जर चॅनेल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सगळे माझे व्हिडिओ बघायला मिळतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तो व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. आणि 3 दिवसाचं detox diet करून मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला किती फरक वाटला. धन्यवाद.
झालं.